नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन वटपौर्णिमेच्या पूजेसाठी मंदिरात गेलेला असतो आणि तिथल्या पुजारीला भेटायला गेलेला असतो. आणि दुसऱ्या दिवशी कल्पना, सायली, अस्मिता, अर्जुन सगळे वटपौर्णिमेच्या पूजेसाठी निघालेले असतात. मग कल्पना म्हणते, अरे का अर्जुन तू सुद्धा येणार आहेस का आमच्यासोबत? अर्जुन म्हणतो, हो मी सुद्धा येणार आहे तुमच्यासोबत. म्हणून सगळे निघतात आणि वटपौर्णिमेच्या पूजेला सगळेजण गेलेला असतात. सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो की अर्जुन आलेला असतो. मग सायली वटपौर्णिमेची पूजा करत असते. मग तिथे पाऊस, जोरात पाऊस येतो. अर्जुन काय मग अर्जुन काय करतो, केळीच्या पानात पान तिच्या डोक्यावर ठेवतो, कारण तिला पाऊस लागू नये म्हणून. मग अर्जुन म्हणते की मला माहिती आहे अर्जुन सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, मला सात जन्म हाच नवरा मिळू दे. मग अर्जुनसुद्धा मागून घेतो की मला सात जन्म मीचे सायलीच बायको म्हणून मिळू दे रे देवा. असं दोघे मिळून मागून घेतात. दोघं पण एकमेकांकडे खूप प्रेमाने बघत असतात. सगळ्या कल्पनाला तर खूप आनंद वाटत असतो त्या दोघांना बघून. आणि आता इकडे सगळे खूप खुश असतात. येणाऱ्या भागात काय घडेल बघूया, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.